राज्य इरिगेशन फेडरेशन च्या वतीनं आहे. या बाबतीमध्ये दोन तीन इश्यूज आहेत. एक म्हणजे महाराष्ट्रामध्ये पाण्याचे दर ठरवण्याचं काम दोन हजार बावीसच्या आधीपासून वेगळ्याच पद्धतीनं करायला सुरुवात झाली. दोन हजार पाचला इरिगेशनच्या संदर्भातला कायदा झाला आणि दोन हजार पाचच्या कायद्याप्रमाणे एक महाराष्ट्र राज्य जलसंपत्ती नियमन प्राधिकरण स्थापन झालं आणि सरकारनं आपलं अंग त्यातून काढून घेतलं. त्यामुळं आम्हाला शेतकऱ्यांना सांगायला सुरुवात केली की आमचा संबंध नाही, आम्ही प्राधिकरणकडे तुम्ही जा, म्हणजे लढ्याचा जणू काय संबंध नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. पण तरीही त्यामध्ये एक अधिकार आम्हाला होता शेतकऱ्यांना, की तो म्हणजे प्राधिकरणनं सुनावणी घ्यायची होती दर ठरवायच्या आधी. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना आवाहन करायचं, हॉल घ्यायचा आणि हे मांडायचं की एवढा दर आम्ही करणार आहोत, तुम्हाला मान्य आहे का, नाहीतर तुमच्या सूचना काय. आणि हे पूर्वीच्या काळामध्ये आपण एक पंधरा वर्षापूर्वी केलेलं होतं. पण नंतरच्या काळामध्ये हा जो काही हे जे कलम आहे काढून टाकण्यात आलं. त्यामुळं आता प्राधिकरणनं एकतर्फी पद्धतीनं हे दर जाहीर केलेले आहेत. आणि हे दर कोविडचा जो काळ शेवटचा होता त्या वर्षामध्ये दोन हजार बावीसच्या सुरुवातीच्या काळामध्ये हे जाहीर केले आणि कोणाला काही विचार नाही, आक्षेप घेतले नाही, काहीच कायदेशीर हे केलं नाही. आणि म्हणून मग ही पाणीपट्टी जी तेराशे रुपयाच्या दरम्यान जात होती लोकलकडून दररोज, ती पाणीपट्टी ही तेरा हजार रुपयापर्यंत नेली, दहा पटीनं वाढली. तर हे फार धोकादायक आहे. म्हणजे शेतकऱ्यांना न विचारता पाणीपट्टी वाटेल तशी जाहीर करण्याचा यांना आता पूर्ण परवानगीच दिलेली आहे त्या प्राधिकरणाने. आणि हे रद्द झालं पाहिजे, हे होता कामा नये. तेव्हा तशी सहावी मागणी आहे. तेव्हा अशा सहा मागण्या याच्यामध्ये आहेत. आम्ही सगळ्या पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा यातले जे लिफ्ट इरिगेशन योजना आहेत किंवा व्यक्तिगत आहेत, कोऑपरेटिव्ह आहेत, या सगळ्यांचे जे सभासद आहेत हे लाखाच्या घरात आम्ही कोल्हापूरला पंचगंगेच्या काठी जमणार आहोत. कोल्हापूरला जिथे रस्ता आज जातो पंचगंगेच्या पुलामध्ये, पण तिथे त्या रस्त्याच्या कॉर्नरलाच एक मैदान आहे, तिथे जमणार आहोत. आणि जर सरकारनं काही त्याच्या आधी चर्चा करून हा सगळा बदल केला नाही लेखी स्वरूपामध्ये मीटिंग घेऊन, तर मग रस्ता रोको बेमुदत होईल.
येते की त्यांची काही वीज बिल आहे महापालिकेची, म्हणजे पिण्याच्या पाण्याची, ते म्हणजे पाणी बिलं ते ऐंशी टक्के बंद आहेत. कंपाऊंडमध्ये असलेली पाणी बिलं ऐंशी टक्के बंद आहेत आणि आमची बिलं तुम्ही नदी बसवणार, उपनदी बसणार, कॅनल बसवणार, ही चालतील का? आणि कुणी चालवायची आणि कुणी लक्ष द्यायचं आणि कुणी बसवायचं? या शासनाला म्हणजे काही त्याचं देणं घेणं नाही, नेत्यांना काही त्याचं देणं घेणं नाही, लादायचं आमच्यावर हीच चाललेलं आहे. आमचं चाललंय ठीक चाललंय, आम्ही आपलं कष्टानं पिकवतोय, ही आमचं संपवायचं चाललंय. आणि पाणी ह्यातला मुख्य घटक आहे, मूळ आहे पाणी, वीज ही संपवायचं चाललंय. वीजेला कंट्रोल हा आम्ही एकोणीस साली आंदोलन केलं, त्यामुळे ते कंट्रोल बसलंय, ती आता मुदत संपत्या. आता पाण्यावर हे इतक्या मोठ्या पाणी आमच्याला महागडं पाणी आम्हाला देऊन आम्ही शेती पिकवू शकत नाही. म्हणजे सगळं आम्ही सोसायचं का? सगळे हल्ले आमच्यावरच का? आमच्या संस्थावर का? आमच्या शेतीवर का? हे नाही चालायचं. असं चाललं तर शेती संपून जाईल. आम्हाला तुम्ही काय दिले नाही. ज्यांना आमच्या पुढच्या साठ टक्के जनता शेतीवर अवलंबून आहे, पुढचे पिढ्या आमच्या शेती आहे ती शेती पिकून जगतील, त्यांना तुम्ही काही देऊ शकत नाही, त्यांच्या हाताला काम देत नाही, देऊ शकत नाही. पण निदान आमची शेती आम्हाला म्हणजे सुरक्षित ठेवा, त्यांना पाणी वीज कशी मिळेल ते बघा. आणि ह्या पद्धतीने आम्हाला नाही गेलं आमची शेती संपते, पिकत नाही आणि शासन संपवते, बाकी कोण संपवत नाही. यासाठी आमचं मोठं आंदोलन असते. लाख दीड लाख संख्येने तिथे आम्ही जातोय, त्यांच्या कडेला बसतोय आणि तिथं भाषणं होतील, आमच्या मागण्या होतील. आणि त्यांनी नाही मागण्याची दखल घेतली, आम्ही उठू आणि हायवेवर जाऊन बसू. आणि हायवे किती काल लावा त्याचं काही मी अडवू सांगता येत नाही. आमच्या मागण्या तिथं मान्य केल्याशिवाय आम्ही हायवे सोडत नाही, सोडणार नाही. का मागण्या महत्त्वाच्या आहेत. आज शासनानं आमच्या मुळाला हात घातलेला आहे, गड्ड्याला हात घातलेला आहे, आमची शेती संपवायचं चाललं आहे, आम्हाला चालवायची आहे. आणि त्यासाठी आमचं हे आंदोलन इतकं मोठं असेल की शासनाला त्याची दखल घ्यावीच लागेल.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.